गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या 2024 सालच्या उत्सवामध्ये आजच्या संध्याकाळी गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी, आरती करण्यासाठी आलेले श्रीमंत संभाजीराजे छत्रपती करवीर गादी छत्रपतींचे 13वे वंशज इथं उपस्थित झालेले आहेत. आम्हाला याचा आनंद आहे, अप्रूप आहे आणि अभिमान आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आमचे उत्सव प्रमुख आणि विश्वस्त पुनीतजी बालन त्यांचा सन्मान करताय. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांनी 1892 साली ज्या सार्वजनिक गणेशोत्सवाची मुहूर्तमेढ केली त्याच्या 133व्या वर्षी दस्तूर खुद्द श्रीमंत संभाजीराजे छत्रपती, छत्रपतींचे 13वे वंशज आज इथे दर्शनासाठी आलेले आहेत. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपतींचे 13वे वंशज या क्रांतिकारकांच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी येणं हा एक मणिकांचन योग आहे, दुग्ध शर्करा योग आहे. आम्हाला याचा खूप आनंद आहे. थोडा वेळ बँड पथकाने थांबायचे. संभाजीराजे छत्रपतींची मुलाखत सुरू आहे, ती झाली की मी आपल्याला सांगतो.